नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. ती महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये जुन 2025 ते ऑगस्ट 2025 या काळामध्ये अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि या नुकसान भरपाईसाठी वाट बघत होते. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे शासनाकडून एक नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे आणि या GR मध्ये काही जिल्ह्यांचे नाव हे ऍड करण्यात आलेले आहे आणि त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, आता त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी राज्य शासनाच्या मार्फत एक GR प्रसिद्ध झालेला आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. तर ती नेमकी बातमी काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नांदेड, परभणी, सातारा, सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 689 कोटी 52,61,000 रुपयांच्या निधीस मान्यता देण्यात आलेली आहे, असे आपल्या राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आता जुन 2025 ते ऑगस्ट 2025 या काळात राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ही अतिवृष्टी झालेली होती आणि अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होतं आणि आता या नुकसानीसाठी मदत म्हणून राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही ते बघू शकता. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा व मदत देण्यासाठी शासन संवेदनशील असून जुन 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली या जिल्ह्यातील झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मदत देण्यासाठी 689 कोटी 52,61,000 रुपयांच्या निधीस शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. याबाबतचा शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितलेले आहे. शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये ऑगस्ट 2025मध्ये अतिवृष्टी व पुरामुळे 7,74,313 शेतकऱ्यांचे 6,48,533.21 हेक्टर क्षेत्रावरील पिके ही बाधित झालेली होती. यासाठी 553 कोटी 48,62,000 रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि याच्यासाठी GR सुद्धा आलेला आहे. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये जून ते ऑगस्ट 2025 या दरम्यान अतिवृष्टी व पुरामुळे 2,38,530 शेतकऱ्यांचे 1,51,222.6 हेक्टर क्षेत्र हे बाधित झाले असून त्यांना 128 कोटी 55,38,000 रुपयांची मदत ही मिळणार आहे. तसंच मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा जून ते ऑगस्ट 2025 दरम्यान झालेल्या पावसामुळे व अतिवृष्टीमुळे 142 शेतकऱ्यांचे 21.60 हेक्टर क्षेत्रावरील पिके ही बाधित झाली होती आणि त्यासाठी शासनाने 3,23,000 रुपयांची मदत ही मंजूर केलेली आहे. त्याच्यानंतर सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जून ते ऑगस्ट 2025 दरम्यान झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे 13,475 शेतकऱ्यांचे 4074.27 हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेले आहे आणि यासाठी 7,45,38,000 रुपयांच्या मदतीस शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे आणि याच्यासाठी GR सुद्धा निघालेले आहे. अशी माहिती आपल्या राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना मदत करण्यास शासन संवेदनशील असून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी बाधित शेती पिकाचे तात्काळ पंचनामे करण्यात आलेले आहेत. तसेच बाधित पिकांचा पंचनामा अहवाल शासनाला प्राप्त होताच शासनाने या मदतीच्या निधीस तत्काळ मंजुरी दिली असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितलेले आहे. तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये दिलेल्या मदतीचा निधी शेतकऱ्यांच्या कर्ज अथवा अन्य वसुलीत वगळती न करता यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या स्तरावरून बँकांना निर्देश द्यावेत, अशा स्पष्ट सूचनाही मदत व पुनर्वसन विभाग मंत्री श्री जाधव पाटील यांनी दिलेल्या आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता लवकरच तुमच्या शेताचं नुकसान झालं असेल तर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये हे लवकर जमा होणार आहेत आणि जर तुमच्यावरती अगोदरचं कोणतं जर कर्ज असेल तर ते कर्ज वसुली न करण्याचे हे शासनाने आदेश दिलेले आहेत. म्हणजेच आता म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. तर मित्रांनो याबाबतची अगदी डिटेल्समध्ये माहिती आपण समोरच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.